झोपण्यापूर्वीची वेळ ही स्किन केअरसाठी सगळ्यात बेस्ट समजली जाते. जेव्हा आपण स्किन केअर करून झोपतो त्याच्यानंतर स्किनला जो निवांतपणा मिळतो, स्किनला हील व्हायला जो वेळ मिळतो तो सगळ्यात बेस्ट असतो. सो आज आपण बघतोय खास झोपण्यापूर्वी करण्यासाठी आणि थंडीत पण अगदी छान सॉफ्ट ग्लोईंग आणि मॉइश्चराइज स्किन राहण्यासाठी अगदी सगळं जगातलं सोपं असं स्किन केअर रुटीन. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण स्किनवर जे काही थोडंसं धूळ वगैरे असेल, बाहेर जाऊन आलेलो वगैरे किंवा मेकअप असेल तो काढून टाकणार आहे. त्यासाठी मी इथे यूज केले बदामचं तेल. तुमच्याकडे जर मेकअप रिमूव्हर असेल ते तुम्ही यूज करू शकता किंवा कोकोनट ऑइल यूज करू शकता किंवा चक्क आपलं घरचं बनवलेलं जे तूप असतं ना ते जर तुम्हाला सूट होत असेल तर ते तर अगदी बेस्टच आहे. सो आपण ते आधी स्किनला लावून घेणार आहे आपल्या चेहऱ्याला, त्यासोबतच ते हातांच्या कोपराला वगैरे लावून घ्यायचं म्हणजे ते पण अगदी छान असे मऊ आणि स्वच्छ सुंदर राहतात. अगदी हलकंसं चोळून घ्यायचं स्किनवरती हे तेल, स्किनवर थोडंसं ओठांवर. त्याच्यानंतर आपण अगदी दोन ते तीन मिनिट मसाज करणार आहे. तुम्ही मसाज स्किन केअरमध्ये नंतर पण करू शकता, म्हणजे जेव्हा आपण स्क्रब वगैरे करतो किंवा आत्ता पण करू शकता. अगदी हलक्या हाताने मसाज रोलर वापरून मसाज करून घ्यायचा. मसाज कधीही डाऊनवर्ड डायरेक्शनमध्ये करायचा नाही. मसाज करून घेतल्यानंतर इतकं छान वाटतं ना, स्किनला इतकं सुंदर नरिश मिळतं, एक स्किन टोन सुधारायला किंवा रक्ताभिसरण वाढायला खूप मदत होते. त्याच्यानंतर कॉटन स्पंज घेऊन किंवा एखादा कॉटनचा रुमाल वगैरे घेऊन व्यवस्थित चेहरा पुसून घ्यायचा. सगळी जी धूळ वगैरे आहे, दिवसभरातली घाण आहे, बापरे बघा कशी दिसतीये त्याच्यावर कॉटन स्पंजवर. सो हे सगळं काढून टाकायचे. अद्वय भरपूर मध्ये मध्ये करतोय. त्याच्यानंतर जर पार्लरला जायला तर वेळच नाही असं वगैरे असेल किंवा तुम्हाला जर अप्पर लिप्स करण्याची वगैरे सवय असेल किंवा थोडंसं थ्रेडिंग वाढलंय आणि ते थोडंसं आपल्याला व्यवस्थित करायचं असेल तर तुम्ही या प्रकारचे तुम्हाला ऑनलाईन रेझर मिळतात थ्रेडिंगसाठी किंवा खास अप्पर लिप्ससाठी फेस रेझर हे यूज करू शकता. मी ऑलमोस्ट हे अगदी जेव्हा गरज पडते तेव्हा यूज करते. तुम्ही अप्पर लिप्ससाठी किंवा चेहऱ्यावरती कानापाशी वगैरे जे केस असतात ते काढण्यासाठी पण यूज करू शकता. त्याच्यानंतर आपण करणार आहे स्किनला क्लीन्स. त्याच्यासाठी मी इथे वापरले सेटाफिलचं क्लिन्झर. ते मी चेहऱ्यासोबतच हातांना वगैरे पण वापरते. अतिशय छान आहे, इतकं सॉफ्ट आणि इतकी छान अशी वॉटरी कन्सिस्टन्सी आहे. हे लावल्यानंतर ना जेव्हा आपण चेहरा धुतो त्याच्यानंतर अजिबात असा चेहरा ओढल्यासारखा वगैरे बिलकुल होत नाही. सो हे तुम्ही नक्कीच घेऊ शकता. अगदी एवढीशी जी बॉटल आहे ना तुम्हाला जवळजवळ सहा महिने जाते, कारण खूप थोडंसं लागतं पण त्याचं अगदी सुंदर क्लिन्झिंग होतं. तुम्ही याच्याऐवजी आयुरचं क्लिन्झर पण वापरू शकता, ते पण खूप छान आहे.
चेहऱ्यासोबतच ना जे पण आपण चेहऱ्याला अप्लाय करणार आहे ते लगेचच कोपरांना, हाताला अप्लाय करायचं, म्हणजे चेहऱ्यासोबतच हात सुद्धा अतिशय छान स्वच्छ राहतात, सुंदर मऊ दिसतात. सो क्लिन्झिंग करून घ्यायचंय. क्लिन्झिंग करताना थोडासा मसाज करायचा, क्लिन्झर पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण करणार आहे छान असं स्क्रब. माझं स्क्रब संपलेलं आहे त्याच्यामुळे इथे मी सॅचेट वापरते. मी इथं वॉलनट स्क्रब घेतलं एव्हरयूजचं, तुम्ही तुमच्या चॉईसचं कोणतंही घेऊ शकता. मॅककॅफेनचं पण स्क्रब अतिशय छान आहे, ते आता माझं संपलं होतं त्याच्यामुळे मी ही सॅचेट घेतलेली. स्क्रब अगदी हलक्या हाताने करायचं, चेहऱ्यावर घासून किंवा गालांवर वगैरे रगडून स्क्रब करायचा नाही, किंवा नाकावर वगैरे आपल्याला जे ब्लॅक हेड व्हाईट हेड असतात ते काढण्यासाठी आपण असं खसखस घासतो, तसं बिलकुल करायचं नाही. अतिशय हलक्या हाताने स्क्रब करून घ्यायचं चेहऱ्यावर, नाहीतर स्किनला एकदम असं जितकं आपण स्क्रब घासू ना तितकी स्किन जास्त खराब होते आणि ड्राय होते. स्क्रब करताना कानामागे, गळ्याला, कोपरांना तिथे पण स्क्रब करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे कोपरांवर पण जी धूळ घाण जी असते किंवा काळपटपणा येतो तो अजिबात येत नाही. हाय <laughs> तो इतका मध्ये मध्ये करतो ना, त्याला प्रत्येक गोष्ट बघायची असते मम्मा काय करते ते. स्क्रब आपण पुसून घेणार आहे, वेट वाईप्स घेऊन किंवा कॉटन स्पंज घेऊन किंवा एखादा चक्क रुमाल ओला करून घेऊन चेहरा व्यवस्थित पुसून घ्यायचा. बघा ना, इतकंच केलं तर किती छान वाटतंय चेहऱ्यावर. सो हे झाल्यानंतर आपण आता करणार चेहऱ्यावरती टोनिंग आणि मॉइश्चरायझिंग. अगदी साधं सिंपल स्किन केअर रुटीन आहे हे. जर तुम्ही फॉलो केलं ना तर या थंडीमध्ये बघा स्किन किती सुंदर, अगदी मऊ, चमकदार आणि अगदी सॉफ्ट अशी छान होते ते. सो टोनर यूज करायचे तुमच्या चॉईसचं कोणतंही साधं गुलाब पाणी वापरलं तरी चालेल. मी तर प्लमचं टोनर यूज केलं होतं आणि त्यानंतर लावलं सेटाफिलचं मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर कंपल्सरी लावायचं आहे, कारण हे सगळं केल्यानंतर मॉइश्चरायझर नाही लावलं तर काहीच उपयोग नाही होणार. लिप केअर आणि skin care routine done. मस्तपैकी झोप.